नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव शहरातील खाजा शमशुद्दीन गाजी यांच्या उर्सास परवापासून प्रारंभ झाला आहे. गेल्या अनेक सातशे वर्षाहूनही अधिक वर्षाची परंपरा असलेला हा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात होतो. काल उर्सातील महत्त्वाचे असं संदलची मिरवणूक निघाली. शहरातील मस्जिदीतून या उर्सास प्रारंभ झाला. संदलचं जे काही हे असतं त्याचं ते जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या डोक्यावर देऊन हा उरूस उर्साची संदल मिरवणूक निघाली. शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक खाजा शमशुद्दीन गाझी यांच्या दर्ग्यावर जाऊन सं संपली. तेथे मग विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. खाजा शमशुद्दीन गाझी यांच्या उर्सास शहर, जिल्हा, आसपासचे जिल्हे आणि राज्यातून पण भाविक दरवर्षी नित्यनियमाने येत असतात आणि आपला माथा शमशुद्दीन गाझी यांच्या कबरीवर टेकवत असतात. एकंदरीत या उर्साचं एक आठवड्याच्या पुढे कार्यक्रम चा चालूच असतात. मग त्यात दीप प्रज्वलन करणे, कव्वाली आदी हे कार्यक्रम इथं आयोजित केले जातात. ऐन विधानसभा निवडणुकीच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीत आम्ही शक्तिपीठ महामार्ग तयार म्हणजे रद्दच करू असं आश्वासन दिलेला आणि त्यावेळी भूसंपादनाचे आदेश रद्द करणाऱ्या महायुती सरकारनं परत सत्ता येताच शक्तिपीठ मार्ग मार्गाला गती देण्यास प्रारंभ केला आहे. त्यामुळं या मार्गासाठी ज्यांच्या जमिनी जाणार आहेत, ज्या ज्या जिल्ह्यातून हा मार्ग जाणार आहे त्यातील काही जिल्ह्यातील शेतकरी या महामार्गास विरोध मात्र नक्की करत आहेत. काल धाराशिव जिल्ह्यातील या शक्तिपीठ महामार् महामार्गात ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ह्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून हा मा ह्या हा मार्ग महामार्ग बंद तर करा किंवा ह्याचं रेखांकन बदला अशा आशयाचं निवेदन दिलं आहे. या शेतकरी बांधवात अभिजित देशमुख आणि असंख्य शेतकरी उपस्थित होते आणि त्यांनी आपलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केलं. एकंदरीत जरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूर ते सांगली दरम्यान या महामार्गाला कोणाचा विरोध नाही असं म्हणत असले तरी असाही विरोध जाणवत आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या काय न्याय मागण्या आहेत त्याकडं लक्ष देऊन त्यांच्या त्या मागण्या शक्यतो पूर्ण करून हा महामार्ग मग त्यांचं हे ड्रीम प्रोजेक्ट त्यांनी पुढं चालू चालवत राहायला पाहिजे, हेही सगळ्यांचं म्हणणं आहे, ते त्यांनी ऐकलंच पाहिजे अशी आता शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि ती मागणीकडे ते लक्ष देतात की दुर्लक्ष करून तसाच आपला ड्रीम प्रोजेक्टचं काम दामटवतात, हेही आता आपल्याला काही काळात पाहावयास मिळणार आहे. धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, तिकडं मोहोळ या भागात दहशत आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा, वाशी, भूम, कळंब, धाराशिव, तुळजापूर या तालुक्यात बिबट्यांचं तर सर्रास वावर दिसून येत आहे. मग आता या बिबट्यांचा प्रश्न कसा मार्गी लागणार याकडेही सर्वांचं लक्ष असणार. दरम्यान परवा शास शासनाच्या वन विभागानं आता बिबट्यांचा सर्वत्र महाराष्ट्रात वावर जास्त होत असल्यामुळं बिबट्यांची नसबंदी करण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय आणि या निर्णयाला मान्यता मिळवण्यासाठी आता राज्य शासन प्रतीक्षा करत आहे. लवकर हा जरी झाला तर मग हे बिबटे पकडायचे कसे, त्यांची नसबंदी कशी करायची याचा आता त्याच्यावर वन विभागाचं काम सुरू आहे. आणि ज्यावेळेस हे सर्व शक्य होईल त्याच वेळेस मग बिबटे थोडे बिबट्यांचं थोडं प्रमाण कमी होईल हे निश्चित. मात्र जसं सर्व महानगरपालिका नगरपालिकानं कुत्र्यांचं नसबंदीचं प्रयोग केले परंतु ते यशस्वी झाले नाहीत, त्या त्याकडेही त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्यातून मग त्या कुत्र्याची नसबंदीचा प्रयोग का फसला, त्याला कारणं काय होती, त्याचा अभ्यास करून बिबट्यांची नसबंदी करायची तर ते कुठल्या कोणता योग्य मार्ग असेल याचंही त्यांनी लक लक्षात घ्यावं लागेल आणि हा मार्ग पुढं चालू ठेवावा लागेल. आज तुर्तास एवढंच, धन्यवाद. गेल्या तीन महिन्यापासून धाराशिव जिल्हा बिबट्यांनी अगदी हैदोस के मांडला आहे. अनेक ठिकाणी बिबट्या दिसतो, पाळीव प्राण्यांवर हल्ला करतो आणि त्यामुळं शेतकरी वर्ग घाबरून गेला आहे. त्यांना रबी हंगामातील आपल्या पिकांची मशागत पण करण्यास त्यामुळं अडचणी येत आहे. त्यातच गेल्या महिन्यात टिपेश्वर अभयारण्यातून आलेला साडू हा वाघ, त्याच्यामुळं तर दहशतीत वाढच झाली आहे. या साधू वाघाला पकडण्यासाठी तांडोबा अभयारण्यातून रॅपिड रेस्क्यू टीम जिल्ह्यात दाखलही झाली आहे. त्या रेस्क्यू टीमचे दहा सदस्य आणि लातूर, सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील वन विभागाचे इतर पस्तीस कर्मचारी असं मिळून पंचेचाळीस जणांची टीम साडूचा गेली चार दिवस झालं शोध घेत आहे. त्याचे पावलाचे ठसे त्यांना आढळून आले आहेत, मात्र साधूनं त्यांना अद्यापपर्यंत साडूनं त्यांना अद्यापपर्यंत दर्शन दिलेलं नाही किंवा साधू त्यांना कोठे आहे याचाही ठाव ठिकाणाचा पत्ता लागला नाही. मात्र तो कारीनारी, डेंबरेवाडी, घोळेवाडी आणि रामलिंग अभयारण्याचा पायथा या परिसरातच वावरत आहे हे मात्र नक्कीच कळून आलेलं आहे. आता हा साडू लवकरात लवकर पड पकड पकडून त्याला त्याला आवडेल अशा अधिवासात किंवा वन विभागानं ठरवलं असेल त्या व्याघ्र प्रकल्पात किंवा अभयारण्यात सोडण्याचं लवकरात लवकर योग घडून येवो अशीच आम जनता, शेतकरी वर्ग यांची <clears throat> धारणा आहे आणि हे लवकर घडो हीच अपेक्षा. आणि त्या त्यामुळं काय होईल की जो शेतकरी वर्गात आणि धाराशिव बा बार्शी परिसरातील जनतेत वाघाची जी दहशत आहे ती कमी होईल आणि हे त्या त्या भागातील शेतकरी आपापल्या शेतीच्या मशागतीच्या कामात मग्न होतील असं वाटतंय. आता बघूया का याला कद कधीपर्यंत यश येतं आहे आणि हा साडू वन विभागाच्या सापळ्यात अडकतो की नाही याकडं आपलं लक्ष राहणार आहे.